तर मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं एक ते वीस गट पुरंदर केसरी मैदानामध्ये त्या गटांचा निकाल आपण बघितला ना. आता आपण बघणार आहोत एकवीस ते पंचेचाळीस गटमध्ये कोणकोणते नंदी गट पास झालेले आहेत पुरंदर केसरी मैदानामध्ये. तर मित्रांनो, एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती धावलेली गाडी सासवडकरांचा बलमा. मित्रांनो, हाच तो बलमा आहे जो बकासूरसोबत पळालेला आणि मित्रांनो, हा आज गटपास झालेला आहे. बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी तेजा महिब्या चौसष्ट चौसष्ट भिवंडी पुरंदर ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. तेवीसमध्ये तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी शंभू शंकर फॅन्स क्लब पांगरी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. चोवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला साखरवाडीकरांचा बावऱ्या. मित्रांनो, हाच तो बावऱ्या आहे पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला बिंजोडचा बादशाह मथुरसोबत पळालेला हाच तो बावऱ्या. पंचवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाई गाडी गुंडाभाव नांदवळ ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सव्वीसमध्ये तास क्रमांक चारवरती धावलेली गाडी मानगर मानमुळशी यांचा मुंगळा पळाला, सुंदर अशी गाडी पळाली. सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनवरती धावलेली गाडी मानगर पारगावकरांचा वादळ मित्रांनो पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रामा शेठ. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली सनी ड्रायव्हर उरळीकरांनी. गाडी गटपास सेमीसाठी पात्र. अठ्ठावीसमध्ये सामना निकाल देण्यात आला आहे दोन गाड्यांमध्ये. एकोतीस एकोणतीसचा निकाल आहे. थैमान आणि पतंग मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र. तीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी पाखऱ्याची गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र. एकतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी पठारवाडीकरांची गाडी ही मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सासवडकरांचा सोन्या आणि मित्रांनो त्यासोबत शिंदे वाडीकरांचा बैल मित्रांनो हे गट सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहे. तेहतीसमध्ये तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी मुरमकरांचा हिंद केसरी सुंदर आणि मित्रांनो लोणंदकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळवली परसू ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र. चौतीसमध्ये तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी मित्रांनो कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण आणि पिंटू शेठ मोडक यांच्या नावावरती नशीब आजमावलं मित्रांनो. मुंबईकरांचा विमान मित्रांनो बिंजोडमध्ये जो बिनजोडमध्ये नाव गाजते असं विमान, मुंबईचा विमान हा मित्रांनो आज तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये देखील सेमीफायनलसाठी गाडी पात्र झालेली आहे. पस्तीसचा निकाल आहे मित्रांनो, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सासवडकरांचा पक्षा आणि त्यासोबत पाहिलेला बिरजा मित्रांनो ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. छत्तीसचा निकाल आहे, तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी सई कमलेश फडतरे मित्रांनो ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सुंदर अशी गाडी पाहिली काशी आणि पाखऱ्याची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सदतीसचा निकाल आहे, तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी होळकरवाडी पुणे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. सुंदर अशी गाडी पाहिली बादशाह आणि शंभूची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. अडतीसचा निकाल आहे, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे यांचा पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो पिस्टन काल आपल्याला पाच लाखाच्या मैदानामध्ये देखील पळताना दिसला, तिथे मित्रांनो पराभव झाला, परंतु आज कमबॅक केला आहे पिस्टन बावीस अकराने आणि त्याचा आज पहिरा होता मित्रांनो मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. एकोणचाळीसचा निकाल आहे, तास क्रमांक चारवरून धावलेली माऊली. चाळीसचा निकाल आहे मित्रांनो, तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी सासवडकरांचा शिवा आणि शंभू ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. एक्केचाळीसचा निकाल आहे, दोन गाड्यांमध्ये सामना देण्यात आला, तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक सातवरती धावलेली गाडी. बेचाळीसचा निकाल आहे, तास क्रमांक सातवरती धावलेली गाडी दरेवाडीकरां दरेवाडी आणि पुणे ह्या गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. त्रेचाळीसचा निकाल आहे, तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी चेंडू आणि शंभूची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. चव्वेचाळीसचा निकाल आहे, तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी मांगडेवाडीकरांचा बारूड आणि थैमान ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. पंचेचाळीसचा निकाल आहे, करंजेपूलकरांचा हिंद केसरी बाजा आणि जुईवाडीकरांचा राजा या दोन्ही गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत बघायला मिळाली आणि त्या लढतीचा निकाल मित्रांनो काय येतोय काय माहिती, पण सुंदर अशी लढत बघायला मिळाली. सुंदर अशी लढत राजा आणि बाजामध्ये.